बिळूर ता.जत जि.सांगली येथील ग्रामपंचायतीचे नगरपंचायत झाल्यास कोट्यवधी रुपयेचा निधी येईल, आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली माहिती. जत तालुक्यातील आभार दौऱ्यादरम्यान बिळूर ता.जत जि.सांगली येथे जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. यावेळी विकास सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवानवर, व्हाईस चेअरमन बसगोंडा जापगोंड, भाजपा जिल्हा सरचिटणीस अप्पासाहेब नामद, युवा नेते लक्ष्मण जखगोंड, अनिल पाटील, श्री काळभैरवनाथ देवस्थान कमिटीचे चेअरमन रामण्णा भाविकट्टी, व्हाईस चेअरमन सोमनिंग मुडेगोळ, सरपंच सौ विद्याश्री जखगोंड, ग्रामपंचायत सदस्य गुरुबसू कायपुरे, अप्पासाहेब करेनावर, भैरप्पा सिद्धनाथ, नागनगौडा पाटील, डॉक्टर राजेश जीवानवर, अप्पासाहेब भाविकट्टी, चनबसू बाबानवर, प्रकाश कामगोड, मुस्लिम कमिटीचे चेअरमन शमू उमराणी तसेच अन्य मान्यवर पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बिळूर जिल्हा परिषद गट व बिळूर गावाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांचा जंगी सत्कार करण्यात आला.
एकजुटीनं, एक दिलानं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पाठबळ उभा केलं, त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. बिळूर गावामध्ये मी अनेक वेळा आलोय, आता इथून पुढे अनेक वेळा येणंही होणार आहे. वेगवेगळ्या बैठका, मिटिंगा, सभा या माध्यमातून गावामध्ये येणं जाणं झालं.
जत तालुक्यामध्ये जी काही मोजकी मोठी गावं आहेत, उमदीसारखं, संखसारखं मोठं गाव, माडग्याळ, नंतर बिळूर, नंतर उमराणी, डफळापूर, सेगाव, बनाळी अशी जी मोठी गावं आहेत त्यापैकी हे एक गाव आहे बिळूर. या गावाला जमिनीचं क्षेत्र पण मोठं आहे, बागायत क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे आणि इथं मग काही सोयी सुविधा व्हाव्यात अशी आपली सातत्यानं मागणी आहे की आम्हाला इकडचा रस्ता पाहिजे, वस्तीवरती जाणारे रस्ते पाहिजेत, शाळांच्या इमारती आम्हाला नवीन करून पाहिजेत, गावामध्ये काही मंदिरं आहेत त्या मंदिरांचं डेव्हलपमेंट आहे, सर्व समाजाची लोक या गावात मोठ्या संख्येने राहतात, त्या प्रत्येक समाजाच्या समाज मंदिराची मागणी आहे. अनेक विषय, आता ST stand आपल्याकडं नाही, मुलींची बसायची तिथं सोय नाही, महिलांच्या शौचालयाची सोय नाही, असे अनेक निवेदनं तुम्ही आता मला दिलेली आहेत. तर आता आम्ही असा विचार करतोय की ग्रामपंचायतला निधी देणं त्याला काही मर्यादा आहेत. 1 कोटी रुपये निधी आणणं सुद्धा फार जिकिरीचं होतंय आणि आपल्या तालुक्यात 124-25च्या वर ग्रामपंचायती आहेत. अजून काही अशा ग्रामपंचायत की त्या ग्रामपंचायती होऊ शकतात, त्यांची लोकसंख्या तितकी आहे, परंतु त्या अजून ग्रामपंचायती झाल्या नाहीत. आणि म्हणून बिळूर गावातील सगळ्या गावकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण बिळूर ग्रामपंचायत याचं नगरपंचायतमध्ये रूपांतर करूया की जेणेकरून शेकडो कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या गावाला आणू शकतो. आता तीनच गावं मी सगळा त्याचा स्टडी केला, उमदी, संख आणि बिळूर ही तीन गावं या सगळ्या निकषात बसतायत. आणि म्हणून तुम्ही सगळेजण, सरपंचांना पण मी विनंती केलेली आहे लक्ष्मणरावांना, की तुम्ही सगळ्यांशी बोलून तुम्ही आम्हाला जर ठराव दिला नगरपंचायत करण्यास आमची काही हरकत नाही, तर आपण लगेच पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे बसून, नगरविकास खात्याच्या मंत्र्यांच्याकडे, एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे बसून आपण तात्काळ नगरपंचायत घोषित करून घेऊ की जेणेकरून तुमचे सगळे प्रश्न 29च्या पूर्वी सगळे मिटवू शकतोय. तर त्याला हे एकमेव त्याला उपाय आहे. तर तुम्ही सगळे बसा, एकत्रित चर्चा करा, साधक बाधक, आणि तुम्ही आम्हाला सांगा. आता उमदीनं ठराव घेतलेला आहे, संघनं पण ठराव देण्याचं मान्य केलंय. लक्ष्मणराव बोलले की मी सगळ्यांशी बोलतो आणि तुम्हाला सांगतो, आम्ही ठराव द्यायला लोकांशी चर्चा करतो. तुम्ही जर ठराव दिला तर तिन्ही नगरपंचायतीचा पाठपुरावा आपण एकाच वेळेस करू. आता
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.